नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं आपल्या अण्णा या यूट्यूब चॅनलवर <clears throat> स्वागत करत आहे. <clears throat> Tuljapur drug तस्करी प्रकरण आता फारच तापत चाललं आहे. तुळजापूर येथील तुळजाभवानी मंदिरातील पुजारी मंडळ आक्रमक झाला असून माध्यम आणि पोलीस देवीच्या पुजारी मंडळाला बदनाम करण्यासाठी त्यांचा डाव आहे की काय अशी शंका आज पुजारी मंडळाच्या सर्वच प्रक्षाळ पुजारी, सेवेकरी या संघटनांच्या प्रमुखांनी पत तुळजापुरात पत्रकार परिषद घेऊन <clears throat> असा आरोप केला आहे. तुळजापूर ड्रग तस्करी प्रकरण प्रकरण आम्हीच उघडकीस आणलं, आम्ही <clears throat> या संदर्भात अगोदर आवाज उठविला, त्यासाठी आम्ही आंदोलन केलं आणि आम्हालाच बदनाम करण्याचं षडयंत्र रचलं जात असल्याचं या सर्वांनी पत्रकार परिषदेत सांगितलं. काही जण पुजारी पुजाऱ्यांसंदर्भात जो निजामानं का कवायत का कायदा केलेला आहे त्यात मंदिराच्या आत पुजाऱ्याचं वर्तन कसं असावं, त्यानं कसं वागावं, काय करावं याविषयी आहे आणि मंदिराच्या बाहेर तो काय करतो याची कुणाला काही देणं घेणं नाही. त्यामुळं या याच्यात एक दोघं जर असतील पण पण ते देवीचे सेवेकरी नाहीत किंवा प्रत्यक्ष पूजा करणारे पण नाही, ते <clears throat> मंदिराच्या आवारात फिरणारे पुजारी आहेत असंही त्यांनी यावेळी स्पष्ट केलं. या पत्रकार परिषदेमध्ये बोलताना काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष, जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष आणि देवीचे पुजारी असलेले धीरज पाटील यांनी ड्रग तस्करी प्रकरणात <clears throat> आरोपी असलेल्या सर्वां सर्वांना मकोका लावा अशी मागणी केली आणि कोणाचीही गय करू नका असंही त्यांनी सांगितलं आहे. या प्रकरणी <clears throat> तपास निष निष्पक्ष आणि आम्हा देवीच्या पुजारी मंडळातील बदनाम करण्याच्या आहे न होऊ नये असंही त्यांनी यावेळी पत्रकारांशी बोलताना सांगितलं. मंदिरातील पुजारी ड्रग तस्करीत आहेत याचं <clears throat> चर्चा ही ज्या ज्यावेळेस विधान परिषदेच्या उपसभापती डॉक्टर नीलम गोऱ्हे तुळजापूरमध्ये आल्या, त्यांनी देवस्थान च्या कमिटीशी चर्चा केली त्यावेळेसपासून आलं आहे. याचा याच्या मागं मग जे पुजारी म्हणतात त्याप्रमाणे खरंच या ड्रग तस्करीचा तपास दु भरकट भरकव भरकटण्यासाठी हा प मुद्दा पुढं आणला गेला आहे की काय अशी शंका घेण्या इतपत जागा आहे तिथं सर्वांनाच मी आणि त्या तशी दबक्या आवाजात पण चर्चा सुरू आहे. आज पु पुजारी मंडळानं जे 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 आरोप केले की ह्या प्रकरणात जे एकवीस आरोपी फरारी आहेत त्यांचं तपासासाठी पोलीस काय करत आहेत, त्याचबरोबर या फरा आरोपींना फरार होण्यासाठी कोणी मदत केली आहे, याच्या मागं कोण आहे, असेही त्यांनी प्रश्न उपस्थित केले आहे. <clears throat> तुळजापूर ड्रग तस्करी प्रकरणात आज जिल्हा पोलीस अधीक्षक संजय जाधव यांनीही पत्रकारां पत्रकार परिषद घेऊन आपण आणि आपलं खातं या प्रकरणाचा अगदी <clears throat> निष्पक्ष, कुणाचाही दबाव आमच्यावर या तपासात कामी आलेला नाही असं स्पष्ट करीत निष्पक्षपणे आम्ही मग कोण आहे, आरोपी कोण आहे, कोणत्या जातीचा आहे, त्याचा व्यवसाय काय आहे, तो कोणत्या पक्षाचा आहे, हे हे बघ न बघता आम्ही कारवाई करणार आहोत आणि केलेली पण आहे. आत्तापर्यंत <clears throat> चौदा फेब्रुवारीला ज्यावेळेस सोलापूर धुळे महा राष्ट्रीय महामार्गावर तामलवाडी टोल नाक्यावर आम्ही <clears throat> car पकडून तीन आरोपींना ताब्यात घेतलं, त्यावेळेसपासून आम्ही या प्रकरणाचा अगदी <clears throat> बारकाईने तपास करत असून या प्रकरण ड्रग तस्करीची पाळंमुळं खंदून काढण्याचा आमचा पोलीस खात्याचा प्रयत्न असल्याचंही पोलीस अधीक्षक संजय जाधव यांनी सांगितलं आहे. याच यात पुजारी आहेत असं जिल्हाधिकाऱ्यांचं प च्या ह्याच्यातून येत असून पोलिसांकडून नावं आल्यानंतर नेमके ते कोण आहेत आणि त्यांच्यावर मंदिर प्रशासन काय प्रशासन काय तो निर्णय घेईल असं जिल्हाधिकारी किरण कुमार पुजार यांनी पण आज माध्यमांशी बोलताना सांगितलेलं आहे. एकंदरीत पाहता हे ड्रग तस्करी प्रकरण निश्चितच <clears throat> फार गोड बंगाल झाल्यासारखं आता वाटू लागलेलं आहे. आणि मग हे गोड बंगाल आहे, तपास कुठल्या कुठंच भरक भरकटत नाही, तपासाची दिशा बदल बदलत नाही, तर आम्ही योग्य दिशेनंच तपास करत आहोत ही दाखवून देण्याची जबाबदारी जिल्हा पोलीस अधीक्षक संजय जाधव यांची आहे.
ड्रग तस्करीत अगदी माझा सक्का भाऊ जरी गुंतलेला असला तरी त्याला माफ करू नका. माझ्या पक्षाचा कोणी असो किंवा कोणी असो त्याची हायगय करू नका, त्याला ताब्यात घ्या. ताब्यात असणाऱ्यांना अस असणाऱ्यांकडून आणखी नावं पुढं कोण कोण याच्यात गुंतलंय हे बाहेर आणा आणि सर्वांवर कडक कारवाई करा अशी असं धाराशिव लोकसभा मतदारसंघाचे खासदार ओमप्रकाश भूपालसिंह उर्फ पवनराजे निंबाळकर यांनी आज माध्यमांशी बोलताना परत दिली आहे. खासदार ओमप्रकाश राजे निंबाळकर <clears throat> यांनी अगदी सुरुवातीपासून या प्रकरणाचा सखोल तपास करा आणि कठोरात कठोर शिक्षा होईल अशी कलमं या ड्रग तस्करीत गुंत गुंतलेल्या आरोपींवर लावा अशीच त्यांची मागणी आहे. <clears throat> तुर्तास एवढंच. आपण आपल्यांना हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स पण नोंदवा. धन्यवाद.